मॅडमने आम्हाला सुरेखा भार्गवांनी सांगितलं होतं की ज्याने त्याने आपापला ड्रीम बोर्ड तयार करून आणा तर एंट्री आहे आतमध्ये. आणि आम्ही तो एक दोन दिवसात रात्रीत असं बनवला आणि त्यात माझं पहिलं होतं म्हणजे 5 किलो वजन कमी करायचं आणि पिनूचे कपडे मला ड्रेस घालायचे. घालू शकतो ना आपण, बाजारात आणून घालू शकतो ना, पण मला तिने घालायचे होते. मी मुद्दाम तिला असं म्हणायचे, मला सगळे तुझे ड्रेस घालायचे. पण आता ती म्हणते की मम्मी, मी अजून माझं वजन कमी करते म्हणून मी टिपा मारून घेतली. मी त्या दिवशी मिटिंगला तोच ड्रेस घालून आले होते तिचा. मग किती छान वाटतंय ना, म्हणजे वजन कमी झालं. ॲक्च्युअल बाकी गोष्टी मी पण होतं किंवा मी केलंय पण अगोदर योगा कंटिन्यू केलेला आहे, पण कम्युनिटीमध्ये करण्याचा काही वेगळाच अनुभव आहे आणि खूप फायदे आहेत त्या गोष्टींचे, आहे की नाही मॅडम? म्हणजे सगळे मिळून करतात ना, झूमला का असेना पण सगळे. म्हणजे आजच माझा बुडलाय तर मला असं वाटतं की मी जर काल आली. त्यानंतर हे प्रीमिक्स जे आहे हे पण सांगते थोडंसं. तर ह्याच्या आधी सांगते, हे कपडा त्याच्यात टाकायचं आहे 300 ml पाणी किंवा स्किम मिल्क सांगितले किंवा ते कोण
शुक्ला मॅडमला त्यांना 2 5.
एम साईज वर आलंय, त्यामुळे मस्त वाटतंय.
मला तर माझ्या मुलीचा गुलाबी कलरचा वन पीस आहे तो घालायचा.
ड्रेस सगळ्यांची इच्छा तीच आहे की नाही? आणि असं छान वाटतं ना, स्लिम ड्रीम आहे की नाही?
वन पीस नाही घालायचाच आहे
मस्त वाटतं.
किती आणि घरातून हा हो, घेतलं होतं त्यांनी.
घेतलं होतं त्यांनी, घेतलं होतं आपल्याकडून. हम्म.
आणि काय वापरलं? फरशीतच.
मायटी स्प्रे तुम्हाला खूप आवडतो.
हो, तो एक आवडतो. मला नावं खरंच आठवत नाही पण मी
लॉयल्टी
हा, नावं नाही तर
घेतलं होतं.
प्रोग्राम करणार का?
आठवणार.
लॉयल्टी प्रोग्राम
लॉयल्टी प्रोग्राम सुरुवात हा करायची
आता सुरुवात करणार.
हा, ह्या सोबत असतात तर मग ह्या सगळी माहिती सांगतात आणि मग आमचं सगळं जे आहे ते विकलं जातं.
आहे. बरगंडीच लिपस्टिक त्यांना आवडली होती.
हा, बरगंडी लिपस्टिक आहे, छान होती.
ते हा, ती छान होती. टॅल्कम आपली इसेन्शियल.
आणि आधी पण ते दुसरे काहीतरी वापरले ते मोनिका ऋतुजानी पण.
त्यांना शॅम्पू दिले आपण, त्याच्यानंतर फेसवॉश दिला होता, तो दिला होता. आणि मिस्टरांनी शेविंग क्रीम वापरली आहे, ती त्यांना आवडली होती, ती पण छान होती.
हा, ते त्यांना आवडलं.
आणि ग्रुपमध्ये तसं आपण भरपूर दिलं तसं आम्ही. छान.
प्रोडक्ट वापरले, पण आता नवीन लॉयल्टी सुरू करा. आज छान मीटिंगला आला तुम्ही, आजपासून नवीन सुरुवात. हां.
हो, नक्की.
चालेल चालेल, ओके, thank you.
तसं म्हणजे नुसतं बघताना आपल्याला वाटतं की प्रोडक्टचं काय ते प्राइसिंग थोडंसं जास्त वाटतं, पण तुम्ही जर बघितलं, लॉयल्टी प्रोग्राम घेतलं, आपण जॉईन केलं तर आपल्याला product of the month free मिळतो, एक प्रोडक्ट फ्री मिळतं, परत आपल्याला डिस्काउंटवर प्रोडक्ट्स मिळतात, तिथेच आपलं इन्कम होतं. आपण दुसऱ्या दुकानात जातो, आपण दर दर महिन्याला घेतो, 3000, 4000, 5000 रुपयाची खरेदी कोणाचीही होतेच होते, पण आपल्याला एक रुपया कोण काही देत नाही की अजून ते फक्त एवढंच म्हणतात अजून काय हवं आहे का, बाकी काय ते काय म्हणत नाहीत की हे प्रोडक्ट फ्री घेऊन जा असं कोणी बोलत नाही आपल्याला. तर इथे आपण आलो की कंपनी काय करते, आपण दर महिन्याला त्यांच्याकडनं प्रोडक्ट घेतो, त्याच्यामुळे कंपनी आपल्याला लॉयल्टी पण देते, फ्री प्रोडक्ट पण देते, आपल्याला त्याच्यावर इन्कम पण देते आणि आपल्याला बिझनेस ऑपॉर्च्युनिटी पण देते. आपण आता किराणा माल घेतलं तर आपण काय ते नेऊन दुसरीकडे विकू शकत नाही, किंवा आपल्याला ते आवडलं प्रोडक्ट म्हणून आपण फक्त सांगणार तुम्ही हा प्रोडक्ट घ्या, पण कोण कोण श्रीमंत होतं त्याच्याने, तो दुकानदार श्रीमंत होतो, आपण नाही होत. पण इथे काय होतं, आपण हे शेअरिंग केल्याने आपणच श्रीमंत होतो आणि आपल्याला इतकी छान कम्युनिटी मिळते की आपण सगळ्यांबरोबर म्हणजे दर आठवड्याला येतो, बोलतोय, काही प्रॉब्लेम असेल आपल्या अपलाईनला कॉल करू शकतो, कोणालाही कॉल करा, ते सगळे आपल्याला डिटेल्स सांगतात आणि असं बोललं की बरं वाटतं. म्हणजे हे जे पार्ट आहे ते कोणाला असं म्हणजे ते पैशांचं हे नाही आहे, पण तुमच्या मेंटल हेल्थसाठी हे खूप चांगलं आहे की तुम्ही सोशल जेव्हा होता मीन्स आठवड्यात एकदा सुद्धा तुम्ही सगळ्यांना भेटता, छान वाटतं. तर तो एक पार्ट खूप मोठा आहे. म्हणजे जर तुम्ही एकटे बसला घरी आणि तुम्ही काही केलं नाही तर तुम्हाला काय काय विचार येतात ते सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे नको ते विचार घेत राहतात. पण तुम्ही इथे आल्यावर सगळ्यांशी बोलताय, फ्रेश होताय, परत जाताय, तुम्ही चार्ज होऊन जाताय, कामं करू शकता. आणि आता तर शेपशिफ्ट ह्यांनी सगळ्यांनी घेतलेलं आहे, मी नाही घेतलं, त्याच्यामुळे मी पर्सनली नाही बोलू शकत, पण मी सगळ्यांना बघते, सगळे बारीक झाले
नाही, बारीक पण झाले आणि फेसवर एक ग्लो आहे.
आणि सगळ्यांच्या फेसवर ग्लो आहे. आणि इनफॅक्ट
स्नेहलला बोलाय. हा.
आता आमच्या डायनामिक लीडर स्नेहल मॅडम.
माझं नाव स्नेहल मंजर गुरव. आणि जसं मी त्या दिवशी म्हणजे मला माझं इथे या मोदीकेअरमध्ये आल्यापासून पहिली गोष्ट तर ही झाली की स्वप्न बघायला लागले की आधी हाऊसवाईफ होती, त्याच्यानंतर टीचर झाली आणि मग ते जाणवायला लागलं की आपण आपल्या फॅमिलीला आणि विशेष करून मुलाला वेळ देऊ शकत नाही आहे. आणि कधी कधी आणि मला स्वतः असं वाटतं की नोकरी करणाऱ्याला नोकरी करतो पण त्याच्यासोबत त्याला भरपूर काही गमवावं लागतं. म्हणजे त्याला एक इन्कम मिळत राहतं पण त्याला त्याच्यासोबत त्याच्या फॅमिलीला वेळ देता येत नाही, स्वतःच्या जीवनातला स्वतःचा वेळ म्हणजे सुट्टी काढू शकत नाही तो. हे मला माहिती होतं. म्हणून मग मी ठरवलं की नाही, नोकरी करायची नाही, तर एक असं काही पण इन्कम तर पाहिजेच ना. नोकरी केल्यावर आपलं इन्कम बंद होतं, तर मग असं काहीतरी शोधायचं आणि बिझनेस, स्वतःचा बिझनेस उभारायचं, एवढं अजून आपल्यामध्ये हिंमत नसते. तर मग माझ्या मते हा जो नेटवर्क मार्केटिंग आहे हे नोकरी आणि बिझनेस याच्यामधला सुवर्ण मध्य आहे. म्हणजे आपले प्रोडक्ट नसून आपण त्याचे मालक आहोत आणि व्यवस्थित 2 वर्ष जरी कंटिन्यू काम केलं तर एक नोकरीसारखं इन्कम याच्यातनं मिळू शकतं, हवे तेव्हा सुट्टी काढू शकतं. आणि माझा आता एक ड्रीम झालेला आहे की मला रेकग्निशन पाहिजे आहे आणि ते रेकग्निशन करताना माझी पूर्ण फॅमिली माझ्यासोबत असेल आणि त्यांच्या डोळ्यात माझ्याबद्दल खूप असा अभिमान असेल, हे माझं एक स्वप्न आहे. आणि आम्ही दोघांनी मिळून अजून एक आज स्वप्न ठरवलं आहे की आमच्या म्हातारपणी अगदी आम्ही निवांत बसलेलो आहे, काही स्वयंपाक करायचं टेन्शन नाही, सगळ्याला बाया लावलेल्या आणि फिरतो आहे आणि इन्कम चालूच आहे. हे आता आमचं स्वप्न ठरलेलं आहे. तर खरंच अशी ही छान सुवर्ण संधी आहे, जसं मी सांगितलं, नोकरी आणि बिझनेसची.
तुम्ही बोलणार आहे मॅडम 2 मिनिटं?
आणि अजून एक महत्वाचं म्हणजे की छान लोक मिळतात, कारण की आता मला माहिती आहे की माझे मिस्टर IT मध्ये काम करायचे, सगळ्यांचे मुलं पण IT मध्ये काम करतात, तर त्यांना माहिती आहे की तिथली परिस्थिती काय आहे, सतत स्ट्रेसमध्ये असतं. तर आपल्याला इथे स्ट्रेस नाही, स्ट्रेस घ्यायचा आहे, तो पॉझिटिव्ह स्ट्रेस घ्यायचा आहे आणि कम्युनिटी चांगली मिळते की ज्यांच्याशी बोलल्यावर आपलं मन मोकळं होतं. हा खूप महत्त्वाचा फायदा आहे, जरी दिसत नसला तरी. तर असंच सगळ्यांनी आता आपल्याला माने मॅडमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. त्यांच्या म्हणजे काय कसं आहे, इथे एक फायदा पण हा होतो की काय म्हणतात ना, बहते गंगे में हात धोलो, म्हणजे त्यांचं स्वप्न काय आहे की त्यांना 1 करोड रुपये आपल्या ग्रुपमध्ये वाटायचे, तर मग आपण पण शेपूट लावायचं की 10 लाख रुपये माझ्या ग्रुपमध्ये.
माझ्या किती कोणी घ्यायचे ते तुम्ही ठरवायचे, मी मागितले त्यांना.
मग आपण म्हणायचं की त्याच्यामध्ये 10 लाख रुपये माझ्या ग्रुपमधनं.
आपले
तर असंच करायचं आहे आपल्याला.
त्यांना बोल असं 2 मिनिटं.
तर आता तुमचं नाव प्रतिभा.
प्रतिभा तीर माझ्या मैत्रिणीनं आल्यावर जरा खूप छान वाटलंय. अशी टीम मला खूप आवडते. मेन म्हणजे बचत गटातून काम केल्यामुळे मला थोडीशी आणखी लेडीजबद्दल थोडीशी माहिती भरपूर असतात, काय प्रॉब्लेम्स असतात लेडीजला, त्यामुळे ही सुवर्ण संधी आहे या मोदी केअरमधून आपल्याला चांगली मिळालेली आहे. बघू, मी सांगते मॅडमला मग काय पुढे करायचं.
या फॅमिलीत यायचं की नाही? यायचं 100%.
यायचंच आहे, यायचंच आहे. मी सांगितलं मॅडमला पुढे काय करायचंय, मग आपण नंतर डिस्कस करू. हा, भेटू मग.
कसं आहे त्यांना आणि आयुर्वेद आणि होमिओबद्दल पण खूप माहिती आहे, खूप माहिती आहे.
ओके, thank. मला पण खूप माहिती आहे. आम्ही घरगुतीच मी वेट लॉस करते, होमिओपॅथी कॅन्सरवर पण औषधं आहेत, ते घरगुती सगळ्यांना सांगते. मेन सांधिवात वगैरे जे आहे आपल्याला वात पित्त कफ याच्यावरच आहे. पारिजातकाची पानं ही 3 घ्यायची, मग कधी हाडं दुखणार नाही, कधी नाही. कारण की हे मी सगळं माझ्या आई वडिलांवर ट्रीटमेंट केलेली.
वाताचं काय? वाताचं
वात सगळ्यात पारिजातक पानं बेस्ट.
पारिजातक हे बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही त्याच्या काड्याचे पानं नाही, काडे जरी घेतले ना त्याचा काढा पिला रोज.
काढे तर घेतले रोज.
नाही, काड्यांचा बेस्ट.
पहिला शिवाजींच्या काळात काय होतं, शिवाजींच्या काळात जे माणसं लढाई करताना हात मोडायचं, त्यांचे मान मोडायचे, रक्त यायचे, मग ते काय होत होतं, झेंडूची पानं फुलं ही वाटून लावायची तेव्हा, आणि ती पारिजातकाची पानं काढत पिऊन ते व्यवस्थित झालेली माणसं.
अरे बोल ना,
पहिला होते का डॉक्टर वगैरे कोणच नव्हते ना.
तूच बोलायचं.
ठीक आहे, ठीक आहे, नंतर बोलू आपण
कॅन्सर.
हा
बाकीचं. ओके, हां जाऊ. ते स्वाती मॅडमला या म्हणा.
Thank you.
जॉईनिंग करून पण मला चांगला अनुभव मिळाला. प्रॉडक्टही मी वापरले, प्रॉडक्ट खूप छान आहे. आणि शेपशीपचं तर काही बोलायलाच नको, मी वापरलं आहे, माझं 7 किलो वजन कमी झालं
वा,
आणि मी त्याचा फॉलो पण केलेला आहे सकाळी. बस झालं.
रोज म्हणावं लागतं थांबा बोलू नका. पहिलं उठत नव्हत्या आणि आता आल्या की इथून जात नाहीये.
जात नाही.
म्हणजे इतक्या एक्सपर्ट झाल्या, इतक्या छान बोलतात आहे, मला कुठलंही काही सांगायची गरज लागत नाही. आता मी इतक्या वर्ष सांगून सांगून आता निवांत झालेली आहे. म्हणजे आता काय म्हणतात ना, आजी पणजी झाली आहे मी, त्यामुळे हे सगळे हुशार झालेले आहे.
टीम झाली तयार.
जे आज आपण वेट लॉसबद्दल बोललो, खरंच छान प्रोडक्ट आहे. हर्बल लाईफचे इतके लोक आले, वजन तर होतं, माझंही होतं, सांगत होते, पण मी कधी घेतलं नाही. मला फक्त एक गुडघ्याचाच प्रॉब्लेम, बाकी काही नाही. पण आता जेव्हापासून मी प्रोडक्ट घ्यायला लागले, फरक खूप पडला. सगळ्यांच्या स्किनमध्ये फरक पडला. कंपनीने 100 कोटी ह्या प्रोडक्टसाठी खर्च केलेले आहेत. प्रथम स्वतः वापरलेले आहेत. मला वाटतं 2022 का 23 पासून ते ह्या प्रोडक्टवर हे करतात आणि तेव्हा ते मार्केटमध्ये आणले. आता समीर मोदी नेल पेंट जरी आणली तरी ते पहिले स्वतः वापरतात आणि मगच इथं घेऊन येतात. त्याच्याशिवाय मार्केटमध्ये कधीच आणत नाही. प्रोडक्टवर एवढा विश्वास आहे. मी ह्या बिझनेसमध्ये आले, माझ्या मुलीला पिंपल्स होते खूप, किती डॉक्टर केले पण फरक पडला नाही. आणि जेव्हा हे प्रोडक्ट वापरले, तिला रिझल्ट आला 15 दिवसात. मी पण बचत गट भिशी करत होते, जसं तुम्ही म्हणता. मला वाटायचं नको काय करायचं, हेच आपल्याला बास झालं. पण इतके कष्ट केले तिथं, पण कधी फायदा झाला नाही. जेव्हा मी इथं मोदी केअरमध्ये आले, मुलीला छान रिझल्ट आला त्याचा, आणि तेव्हापासून प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली. अजूनपर्यंत बाहेरचं एकही प्रोडक्ट वापरत नाही. फ्री मिळाले प्रोडक्ट तरी कुणाला तरी देऊन टाकते. का तर आपले प्रोडक्ट आहे, त्याच्यावर विश्वास आहे. आणि आज माझी जी टीम आहे, विद्या मॅडम मला बस स्टॉपला भेटल्या होत्या, त्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स बघून मी त्यांना ह्या प्रोडक्टची माहिती दिली आणि आज त्या जॉईन झाल्या. आज त्यांचा खूप मोठा ग्रुप आहे. हे स्नेहा मॅडम, शुक्ला, मनोरमा, संध्या हे सगळ्या तिच्या ग्रुपमधल्या आहेत विद्याच्या.
म्हणजे आपण कधी कुणाला काय सांगू, कोण ह्यामध्ये येईल. मला वाटलं होतं का विद्या एवढी करेल, पण मी सांगायचं काम केलं आणि तिने ते प्रोडक्ट वापरले, माझ्यावर विश्वास ठेवला. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सगळ्यांना सांगते, जेव्हा तुम्ही इथं बोलायला येता स्वतःच्या अपलाईनची ओळख सांगायला शिका.
सहभागी आहोत, कंटेस्टंट आहोत की जे आपण त्यांना रिझल्टवरून दाखवतोय आणि आता हे प्रत्येकाचं शेअरिंग होतच आहे. माझी ओळख सांगते, नाव विद्या गोरे, भारती विद्यापीठ त्रिमूर्ती चौकजवळ DP आहे आणि दुसरा DP माझा सातारला आहे, जिथं आई आणि भाऊ दोघं जण बघतात. आणि सुरुवातीपासूनच चांगल्या पद्धतीने DP असल्यामुळे प्रॉडक्ट्सचं चांगलं नियोजन करता आलं, ऑल टाईम अवेलेबल ठेवता आले सगळे प्रोडक्ट आणि स्टेप बाय स्टेप प्रत्येक टायटल असेल किंवा ज्या आता पहिल्या प्लॅनमध्ये फॉरेन ट्रिप होती, कार फंड होता, तर ते सुद्धा अचीव करता आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मध्ये टीम, जेव्हापासून सुरुवात केली तेव्हापासून माझ्या टीममध्ये जेवढे जेवढे सगळेजण आले ते सगळे प्रत्येक लेवलवरती सक्सेस मिळवत गेले. कंपनीमध्ये आपण जेव्हा हे बिलिंग करतो दर महिन्याला, तर त्यातून बऱ्याच ऑपॉर्च्युनिटी, म्हणजे एक संधी आणि बऱ्याच ऑपॉर्च्युनिटी असा हा बिझनेस आहे. मला वाटतं आज गेस्टमध्ये कोण आहे? तुम्ही आहात ना? तर मग अशी ही मोदी केअर संधी आहे की ज्यामध्ये तुम्हाला रेकग्निशन आहे, कॅश बेनिफिट आहे, प्रॉडक्ट बेनिफिट आहे, गिफ्ट बेनिफिट आहे आणि एवढं सगळं करून त्यासोबत हा फॅमिली ग्रुप आहे. जसे की ही weekly मिटींग होते, त्यानंतर इव्हेंट्स होतात आणि जसं आपल्या प्रत्येकाजवळ मोबाईल आहे आणि तो मोबाईल त्याच्यात सगळी कॅपॅसिटी आहे किंवा सगळ्या गोष्टी आपण त्यातून करू शकतो, पण त्याला काय करावं लागतं रोज? तसं आहे की आपण सगळ्या गोष्टी करतो आहोत, पण आपल्याला ट्रेनिंग ही फार महत्वाची गोष्ट आहे आणि ते घ्यावेच लागतं. आणि इव्हेंटमध्ये आपण आलो तर ते चार्जिंग होतं. आता ह्या इव्हेंटचं एक चांगलं उदाहरण तुम्हाला सांगते की जेव्हा काही अचिव्हमेंट करायचे किंवा आता कंपनीने अनाऊन्स केलेले काही गोष्टी असतात की जसं आता हे पार्टी सेट आलेलं आहे, ऐकून थोडंसं काही काही जणांना मी सांगते तर असं वाटतं की 1500 PVची ऑर्डर करायची, 2 महिने करायची आणि परत 950 भरायची असं वाटतं. पण विचार करायचा आपण, एकतर महिन्याचं बिलिंग करणार, लॉयल्टी कम्प्लीट होणार आहे, 2 महिने सलग करणार, त्याच्याबरोबर आपल्याला काय मिळणार? कॅश.
तर मग.